मध्यंतरी छोट्या चित्रपटांची बॉक्स ऑफिसवर चांगली चलती होती. 1.5 ते 2 तासांचे हे चित्रपट प्रेक्षकांना जास्त आवडायचे आणि प्रेक्षक त्याकडे जास्त आकर्षित सुद्धा व्हायचे. पण सध्या एकूणच लोकांचा अटेन्शन स्पॅम कमी झाल्याचं चित्र दिसत असलं तरी आता पुन्हा बॉक्स ऑफिसवर 3 तासांच्या चित्रपटांना उत्तम प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. एक काळ असा होता जेव्हा मेरा नाम जोकर सारखा चित्रपट केवळ 4.5 तासांच्या लांबीमुळे पहिल्यांदा फ्लॉप ठरला. नंतर त्याची लांबी कमी करून तो पुन्हा प्रदर्शित करण्यात आला. LOC Kargil हा चित्रपटही त्याच पठडीतला होता. नंतर कभी खुशी कभी गम, लगान यासारख्या 3.5 तासांच्या चित्रपटांवरही लोकांनी तेवढंच प्रेम केलं. आता पुन्हा the Kashmir files, animal आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर सारख्या सिनेमांमधून मोठ्या लांबीच्या चित्रपटांचा ट्रेंड डोकं वर काढतोय. पण तुम्हाला जगातल्या सर्वात मोठ्या चित्रपटाबद्दल माहिती आहे का, जो संपूर्ण बघण्यासाठी आपल्याला तब्बल 3 दिवस आणि 15 तास लागतात? आज आपण याच चित्रपटाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. जगातील सर्वात मोठा चित्रपट हा तब्बल 5220 मिनिटांचा आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल ना? पण हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा चित्रपट 1987 मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाचं नाव म्हणजे the cure for insomnia. या चित्रपटाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा घेण्यात आली आहे. सिनेमाच्या इतिहासातील हा सर्वात मोठा चित्रपट John Henry Timmis IV याने दिग्दर्शित केलाय. हा चित्रपट पूर्ण बघायला तब्बल 3 दिवस 15 तास लागतात. पण नेमकं या चित्रपटात आहे तरी काय? या चित्रपटाला स्वतंत्र असा प्लॉट किंवा कथानक असं काहीच नाही. यामध्ये फक्त एक LD Groban नावाचा एक कलाकार पाहायला मिळतो, जो 4080 पानांची एक कविता सादर करताना आपल्याला पाहायला मिळतो. चित्रपटात काही ठिकाणी हेवी मेटल म्युझिक आणि काही पॉर्न क्लिप सुद्धा पाहायला मिळतात. The cure for insomnia हा चित्रपट सर्वप्रथम शिकागोच्या स्कूल ऑफ the art इन्स्टिट्यूटमध्ये दाखवण्यात आला होता. तिथे हा चित्रपट 31 जानेवारी 1987 या दिवशी दाखवायला सुरुवात केली आणि 3 फेब्रुवारी रोजी हा चित्रपट बघून पूर्ण झाला. कोणताही मध्यांतर म्हणजेच इंटरव्हल शिवाय हा चित्रपट दाखवण्यात आला होता. असं म्हटलं जातं की हा चित्रपट ज्यांना झोप न येण्याचा आजार आहे त्यांच्यासाठी बनवण्यात आला होता. यामुळेच याचं नावही याच आजाराशी संबंधित ठेवण्यात आलं होतं. The cure for insomnia हा चित्रपट व्हिडिओ फॉर्मॅट किंवा DVD home video फॉर्मॅटमध्ये कधीच प्रदर्शित करण्यात आला नव्हता. या चित्रपटाच्या प्रिंट्स आणि अधिकृत फोटोज कुठे आहेत याचा पत्ता कुणालाही नाही. या चित्रपटाच्या जेवढ्या प्रिंट उपलब्ध होत्या त्या सगळ्या गहाळ झाल्याचं सांगितलं जातं. आताच्या काळात प्रेक्षकांना 3 तास चित्रपट पाहणं शक्य होत नाही, पण 1987 मध्ये तब्बल 3 दिवस 15 तास लांबीचा एक चित्रपट प्रदर्शित झाला होता. यावर पटकन विश्वास बसत नाही ना? पण हो, हे सत्य आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.